नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटवरती येण्याचं प्रमुख कारण की इथून पुढे शेड्यूल कसं करायचं त्याबद्दल माहिती देण्याचं कारण आज इथं आपण करतोय. एकवीस ऑगस्ट आज आहे आणि इथं आपण माझ्यासोबत बघू शकता, अतिशय सुंदर इथं डेव्हलपमेंट झालेली आहे. आपण याला पाठीमागे कार्बोझिलिक ऍसिड दिलं होतं स्वाबंपर. स्वाबंपरचे आपण याला दोन राऊंड करणार आहोत. पहिले एक राऊंड दिला होता, आता एक आणखी एक राऊंड देणार आहोत. एक राऊंड आणखी मिक्स मॅक्रोन्यूट्रन सोबत आपण देणार आहोत. पहिले क्विकपट सोबत दिला होता, आता मिक्स मॅक्रोन्यूट्रन सोबत देणार आहे. तुमच्याकडे कुठल्याही चांगल्या कंपनीचा मिक्स मॅक्रोन्यूट्रन असेल तर त्यासोबत तुम्ही स्वाबंपर देऊ शकता, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आपण माझ्यासोबत बघू शकता, फुटव्याची संख्या वगैरे एकदम जबरदस्त इथं वाढलेली आहे. स्टंपची जाडीही बघू शकता. कुठल्याही जी न देता स्टंपची जाडी आपण जर कधी जवळून बघितली, स्टंपची जाडी एकसारखी जाडी झालेली आहे. स्टंप असा थोडा अ, असा उरल्यासारखा झालेला आहे, एवढी जाड आहे. पानाची रुंदी वगैरे जबरदस्त इथं झालेली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी काय केलं होतं, आजच शेतकरी आमच्या दुकानावरती आले होते, त्यांनी फॉस्फरस हाय केला होता, त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे स्पॉट लागले होते. तर मागच्या दोन दिवस दोन दिवसापासून बॅक टू शेड्यूल एवढं जबरदस्त शेतकऱ्यांनी घेऊन गेलं की याच्यावरून अंदाज येतो की किती ठिकाणी अं, भरपूरशा शेतकऱ्यांचे स्पॉट लागलेले. भरपूरशा शेतकऱ्यांनी त्या ज्यावेळेस तुम टेम्परेचर होतं त्या टेम्परेचरमध्येच फॉस्फरस हाय केला. भरपूरसे असे ग्रेड आहे, आपण त्यांचे नाव नाही घेऊ शकत, पण वॉटर सोल्युबल जे आहे ते क- जास्तीचं दिलं आणि त्यामुळे भरपूरशा शेतकऱ्यांना इन्फेक्शन वाढलेलं आहे आणि टेम्परेचरमुळे तसंही इन्फेक्शन वाढतं. काही शेतकऱ्यांनी वॉटर सोल्युबल दिलेलं नाही आहे, त्यांचंही इन्फेक्शन वाढलेलं आहे. पण अशा वेळेतच तुम्हाला जर कधी प्लॉट चांगला डेव्हलप करायचा असेल आणि कुठल्याही फर्टिलायझर द्यायचं नसेल तर आपण मागं सांगितल्याप्रमाणे स्वाबंपर तुम्ही कुठल्याही याच्यासोबत न्यूट्रिशन सोबत देऊ शकता. मिक्स मॅक्रोटो तुमच्याकडे रानाड्याचा असेल, मिलांज असेल, आणखी कुठल्या कंपनीचं चांगलं असेल किंवा न्यूट्रीबॉन वगैरे असेल, मिंगल असेल, अशा अना अशा कितीतरी कंपन्या चांगल्या ब्रँडेड आहे, त्यांच्या मिक्स मॅक्रोटोन सोबत तुम्ही स्वाबंपर देऊ शकता. त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर येतात. कुठल्याही फॉस्फरस हाय न करता तुम्ही जबरदस्त राहता. यावर्षी काय झालं की भरपूरशा क्षेत्रावरती अद्रक आहे आणि भरपूरशा गावामध्ये आता कॉम्पिटिशन लागलेलं असतं की आमचा प्लॉट कसा सुंदर असेल, आमचा प्लॉट किती भारी असेल, यावरनं शेतकऱ्यामध्ये एक रस्सीखेच चालू झालेले आहे आणि त्यामुळे ते काय करतात, अतिरिक्त खर्च करतात. खर्च करताना तुम्हाला एक लेवल मेंटेन ठेवायचे. ज्या कृषी निविष्ठा विक्रेत्यांना प्रॉपर माहिती अशा करणं जर का तुम्ही खरेदी केली तर तुमचा जे खर्च आहे तो कमी पैशात जातो आणि तुम्हाला जे अ, उत्पन्न आहे ते चांगलं येतं. आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये या प्लॉटला धनलक्ष्मी दिलं होतं, जिनियस बायोसायन्सचं धनलक्ष्मी, आणि आता पुन्हा एकदा एका महिन्याने देणार आहे. साडेबाराशे पर्यंत आम्ही दिलं होतं. त्याच्यामध्ये काही असतातच आता भरपूरशा कंपन्यांचे मिक्स मॅक्रोन्टन येतो, मायक्रोरायझा येतो दहा किलोचा, तोही आपण या प्लॉटला आता पुन्हा रिपीट करणार आहे. त्यानंतर ॲग्रीसेप असेल वगैरे तेही देणार आहे. आणि सिलगार्ड, सिलिकॉनचं महत्त्व अद्रक पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. सिलिकॉनचं प्रमाण जर कधी तुम्ही चांगलं ठेवलं तर पानावरचा जो लेअर आहे तो चांगल्या प्रमाणे तयार होतो. बॅक्टेरियल करपा वगैरे असेल ते करपा असेल, आता आपण माझ्यासोबत बघू शकता बॅक्टेरियल करपा जो येलो स्पॉट असतात इथं तर नाही दिसत आहे, पण बॅक्टेरियल करपा तुमच्या प्लॉटला जर कधी असेल तर तुम्ही सिलिकॉन जे सिलगार्ड म्हणून येतं ते सिलिकॉन तुम्ही एकरी दोन लिटर देऊ शकता बायोग्रीन सोबत. सिलिकॉनचं महत्त्व प्लॉट अद्रक पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असतं. सिलिकॉन जर का तुम्ही वारंवार घेत राहिला तर तुमच्या प्लॉटची जी चकाकी आहे ते टिकून राहते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि खालून आता ऑगस्ट महिन्यामध्ये आपण काय दिलं गेलं पाहिजेत आणि जे कंदकूज आहे, भरपूरशा शेतकऱ्यांना कंदकूज आहे, आपण सांगितल्याप्रमाणे बॅक टू शीटचे रिझल्टही त्यांना चांगले आले. पण ड्रिपमधनं काय गेलं पाहिजे, तर ड्रिपमधनं तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं मेटॅलिक्झिल प्लस मन्कोझेप जे येतं ते द्यायचं आहे तुम्हाला एकरी अर्धा किलो पाचशे ग्रॅम आणि त्यासोबतच प्रोमायसिन प्रतिभा बायोटेकचं किंवा कुठल्याही कंपनीचं अँटीबायोटिक द्यायचं आहे तुम्हाला आणि ते शेड्यूल करायचं. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी ह्युमिक ॲसिड आता दिलेलं नाही. एकवीस ऑगस्ट आहे आणि आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना सांगतो की पंधरा ते वीस दिवसाला तुम्ही जर कधी ह्युमिक ॲसिड दिलं, पांढऱ्या मुळ्याची संख्या जर कधी प्रॉपर तुमच्या याची असेल तर पांढऱ्या मुळ्याची संख्या डेव्हलप झाली तर अन्नद्रव्यचा आपटेप चांगला असतो, चयापचन क्रिया फोटोसिंथेसिस जे असतं ते चांगलं येतं, प्लॉटला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत नाही. आणि त्यानंतरच आम्ही टेलॉस आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, या प्लॉटलाही आपण टेलॉस दिलेलं आहे. आपण असं बघू शकता एकदम ग्रोथ आपण जर कधी बघितलं, एक संघ प्लॉट इथं झालेला आहे, दीड ते दोन एकरचा इथं हा प्लॉट आहे, खाली एक प्लॉट आहे, तर तो कुठेही ते प्लॉट थांबलेला नाही, करपा नाही आहे, ग्रीनरी आपण असं बघू शकता. टेलॉस देऊन साधारणतः पंधरा ते वीस दिवस झालेले आहे, आणखी एक वीस पंचवीस दिवसांनी इथं आपण एक राऊंड घेणार. भरपूरसे शेतकरी हेही विचारत असतात की इथून पुढं आपण बुरशीनाशक किती दिवसांनी केलं गेलं पाहिजे, जैविक बुरशीनाशक कसं केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टेम्परेचर हाय होतं त्यावेळेस तुम्ही जैविक बुरशीनाशक थोडं टाळायचं. लक्षात घ्या, जमिनीचं टेम्परेचर हाय झाल्यानंतर कुठलाही बॅक्टेरिया जो असतो तो जे म्हणावे त्या पटीत काम करत नाही. ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं, भरपूरसे आता मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी खूप सारं थंड वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं, त्यावेळेस जैविक बुरशीनाशक अतिशय उत्कृष्टपणे काम करतं. पण टेम्परेचर हाय झालं तर त्यावेळेस जैविक बुरशीनाशकचं जेवढी पाहिजे तेवढी एफिशियन्सी राहत नाही, त्यामुळे तुम्ही अशा वेळेस केमिकल बुरशीनाशकही देऊ शकता, हरकत नाही. तुम्ही जर कधी जैविक करत असाल तर एक सात दिवसामधून अंतर अंतर देऊन तुम्ही करू शकता. आणि जैविक जर कधी करत असाल तर फक्त जे काउंट आहे तो चांगल्या कंपनीचा घ्या, कमी जास्त प्रमाणात त्याचेही रिझल्ट कॉन्सर्ट राहतात, त्याच्यामुळे तुम्ही जैविक किंवा केमिकल असेही देऊ शकता, त्याच्यामध्ये काही अडचण येत नाही. राहिला विषय इथून नंतरला काय देऊ शकता, तर जी एस बायोसायन्सचं सम्राटही तुम्ही देऊ शकता. त्याच्यामुळे मागच्या वर्षी आम्ही दिलं होतं, कुठे इन्फेक्शन त्याचं वाढत नाही. एकरी पाच किलो तुम्ही जी एस बायोचं सायन्सचं सम्राट देऊ शकतात, ॲक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर वालाग्रोचं विवा आहे, विवा तुम्ही एकरी दोन लिटर देऊ शकता. तुमच्या प्लॉटला जर कधी स्ट्रेस असेल तर मेगाफॉलचाही स्प्रे घेऊ शकता. आणखी भरपूरशा कंपनीचे असे न्यूट्रिशन बेस्ड फर्टिलायझर आहे ते देऊन तुम्ही प्रॉपर तुमचं उत्पन्न वाढू शकता. फक्त तुम्हाला देताना काळजी घ्यायची की ओव्हरडोस न देता जो प्रॉपर डोस आहे तेवढाच गेला पाहिजेत. आणि ह्युमिक ॲसिड तुम्ही दर पंधरा दिवसाला, आम्ही वारंवार ह्युमिक ॲसिडवर एवढं येतो की आम्ही काही प्लॉटला आमच्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप करतो आणि त्या प्लॉटला दर पंधरा दिवसाला ह्युमिक ॲसिड दिलेलं असतं, त्या प्लॉटचे रूट झोन जबरदस्त असतात, रोगप्रतिकारशक्ती चांगली असते, फ्युजेरियम फिथेमचाही प्रमाण तिथं कमी होतं, कारण की प्लॉट सशक्त असेल तर कुठल्याही बुरशीला जास्त बळी पडत नाही. पण जर कधी प्लॉट कमजोर असेल, निमोटेड असेल किंवा पांढऱ्या संख्या कमी असेल तर अशा वेळेस तुमचाही त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. तुम्ही जर कधी एकरी दहा किलो धनलक्ष्मी मायक्रोरायझा दिला ड्रिपमधनं, जे रिझल्ट अतिशय सुंदर येतात, कमी पैशामध्ये बसतो, सगळ्यात कमी पैशामध्ये धनलक्ष्मी तुम्हाला येतं दहा किलो, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात.
आणि अ, फवारणीसाठी शेड्यूल घेताना तुम्हाला बुरशीनाशक तुम्ही शक्य झालं तर दोन बुरशीनाशक इथून पुढं कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. पण तुमचे कृषी निष्ठ विक्रेत्यांना विचारायचं आहे की कुठलं कसं घ्यायचं, बॅक्टेरियल करप्यासाठी कुठलं घ्यायचं. तुम्हाला काही अडचणी आल्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत जा, आम्ही पूर्ण कम कमेंट जे आहे ते मॉनिटर करतो. शक्य होईल तेवढ्या सगळ्या कमेंटला आम्ही रिप्लाय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला येऊन मेसेज टाकू शकता. ज्यावेळेस टाईम असेल त्यावेळेस आम्ही त्यांना रिप्लाय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा असतो. शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट ते अ, सप्टेंबरपर्यंत कुठलं नियोजन केलं पाहिजे? तर एकवीस ऑगस्ट ते सप्टेंबर आता थोडं पावसा अ, पावसाचं जे वातावरण आहे, पाऊस सांगितलेलं आहे पंजाबराव डख असेल किंवा कुठले दुसरे हवामान तज्ज्ञ असेल त्यांनी सांगितलेलं आहे. इथं दमट वातावरण तयार होतं. दमट वातावरणामध्ये फक्त तुम्ही फर्टिलायझर देताना काळजीपूर्वक द्या, कमी प्रमाणात द्या, हाय करू नका. आणि त्या तोपर्यंत तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं कार्बोझिलिक ॲसिड म्हणजे सोयाबंपर जे येतं ते देऊ शकता किंवा आणखी दुसरे न्यूट्रिशन असतात तेही देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगत जा, जेणेकरून आम्हाला कळतं की कुठ व्हिडिओ कुठपर्यंत जातोय आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपण जो अंदाज देतो भाव फरक, तर तिथपर्यंत आपल्या शेतकऱ्यांचे नंबर सेव्ह करून आपण त्यांना विचारून कुठल्या भागामध्ये किती अद्रक शिल्लक आहे हे डाटा कलेक्ट करतो, जेणेकरून येणाऱ्या काळात आपल्याला भावाची जी अ, अपेक्षा आहे ती सांगता येतात. आणि कंदकुजीला अ, एक व्हिडिओ आपण स्पेशल करणार आहे. कंदकुजीसाठी भरपूर शेतकरी परेशान आहे. तर कंदकुजीसाठी काय केलं पाहिजे? तुम्हाला कंदकूज कधी असेल तर तुम्ही ते फोटो तुमचे कमेंट बॉक्समध्ये काढून टाका आणि तुमचा नंबर टाका. आम्ही तुम्हाला एका एकाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही काय दिलं गेलं पाहिजेत, काय कसं पाहिजेत, तुमची अ, माती कशी आहे, कुठलं बुरशीनाशक तुमच्याला सुटेबल होईल, कुठलं अ, केव्हा किती प्रमाण दिलं गेलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आम्ही तुम्हाला देऊ. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याकरता तुमचं मनस्पूर्वक आभार. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.